शिवरायांस आठवावे, जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि एम आय टी विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय पाचवी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती पाचवी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र तिसरी आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी रायगडा, त्या महापुरुषाचं एकवार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुक सका होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
गेली साठहून अधिक वर्षे कार्य करणारे शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी या प्रसंगी शककर्ते शिवराय याचा प्रवास उलगडून सांगितला.
जिजाऊसाहेबांची पुण्यतिथी साजरी करायची म्हणून सिंदखेड राजा ठरलं आणि शासनाने आपले काही अधिकारी सिंदखेड राजाला पाठवले आणि चाचपणी घेण्याकरता पाठवली. फार वेळ मी नाही सांगणार कारण इतका वेळ नाही आहे, फक्त मला सूत्रमय भाषेत सांगायचं आहे आपल्याला की त्या अधिकाऱ्यांनी जी गुप्त माहिती सरकारला त्यावेळेला पोचवली ती अशी होती की जिजाबाईच्या नावाचा सिंदखेड राजांनाही गंध नाही आहे. सिंदखेड राजा कुठे आहे हे त्यावेळच्या आमदारांनाही माहिती नाही. कोणी म्हणे जळगावमध्ये आहे, कोणी म्हणे बुलढाण्यामध्ये आहे, माहीत स्थान माहीत नाही. आणि अशा ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठेचा उत्सव जर घेणार असाल तीनशे बलिदान वर्ष तीनशेच्या पुण्यतिथीचा, तर लोक जमणं कठीण आहे. त्याच्याकरता सूचना दिल्या गेली की जिजाऊ साहेबांच्या या पुण्यतिथीच्या उत्सवाला काही हजार तर लोक जमले पाहिजे तरच तो शासकीय कार्यक्रम चांगला झाला असं म्हणता येईल. पण तशी परिस्थिती नाही आहे. विदर्भातल्याच लोकांना सिंदखेड राजा माहिती नाही आहे. अशा वेळेला आमचा प्रस्ताव असा आहे की जिजाऊ साहेबांच्या या पुण्यतिथीला जर आपल्याला गर्दी मिळवायची असेल, गर्दी गोळा करायची असेल तर एखादी सिनेमा नटी आपल्याला आणली पाहिजे. आपल्याला सगळं माहिती आहे खा खासदार साहेबांना. आणि त्याप्रमाणे शासनाने ठरवलं की ठीक आहे. आणि दुसरा आघात झाला की जिजाऊ साहेबांची जी गंगोत्री आहे शिवशक्तीची, ज्या जिजाऊ साहेबांनी भावनात्मक महाराष्ट्र एकात्म त्यावेळेला केला होता, जन्म विदर्भातला आहे, लग्न मराठवाड्यात झालं, संसार खानदेशात थाटला, जन्म शिवाजीराजांना शिवनेरीवर दिला, स्वराज्याचा श्री गणेशा आपल्या पुणे जिल्ह्यात केला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये केला आणि समाधीस्थ झाली ती माऊली रायगडावर कोकणामध्ये. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र एकात्म करण्याचं कार्य ज्या स्त्रीने केलं, ज्या माऊलीने केलं, जी शिवशक्तीची गंगोत्री आहे, तिच्या नावावर लोक गोळा होत नाहीत आणि म्हणून सिनेमा नटी बोलवायची. मला सांगायला लाज वाटते, नाव म्हणून नाही पण वाईट वाटते हो, की नरगिसला ठिकाणी बोलावण्यात आलं. नरगिस येणार याच्या रिक्षा तिथे फिरल्या बुलढाणा जिल्ह्यात. जिजामातेच्या तीनशेव्या पुण्यतिथीनिमित्त लोक हो आनंदाची बातमी, नरगिस येणार आहे, नरगिस येणार आहे. आपल्याला आजही काय वाटत हे आपल्याला कल्पना आहे. मग मला त्याला काय वाटलं असेल, मी विदर्भातला आणि माझ्या विदर्भातली ही माऊली, जगदवंद्य माऊली, तिच्या उत्सवाकरता सिनेमा नटीला बोलवावं, त्याच्याशिवाय गर्दी होणार नाही. आली नरगिस, उत्सव झाला, गवगवा झाला, शासनातर्फे एक कार्यक्रम पार पडला, आनंद झाला. ती जखम मला अजूनही म्हणजे वाहती होती त्यावेळेला. ह्या दोन घटना मी ज्या सांगितल्या की पैशाकरता शिवचरित्र कोणी विद्वान लिहायला तयार नाही आणि जिजाऊ साहेबांसाठी कोणी यायला तयार नाही, नरगिसला आणावं लागलं. ह्या अतिशय वेदनादायक गोष्टी त्यावेळेला चौऱ्याहत्तर साली घडल्या. तेव्हा मी ठरवलं की हे गाऱ्हाणं आपण महाराजांना सांगण्याकरता आता शिवदुर्ग यात्रा काढली पाहिजे. विदर्भातली पहिली शिव विदर्भातले शिवभक्त घेऊन, इकडचे लोक तर गडावर खूप वेळ जातात, पण विदर्भातल्या लोकांना यायचं म्हणजे खूप दुरून यावं लागतं आणि माहिती नसते. म्हणून ठरवलं की आपण या गुढीपाडव्यापासून म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या वर्षप्रतिपदेपासून तर शिवपुण्यतिथीपर्यंत पंधरा दिवस आणि तेरा किल्ले पाहायचेत. रोज एक किल्ला चढायचा, उतरायचा, दुसऱ्या दिवशी पुन्हा पाच वाजता निघायचा, पुन्हा निघायचा, असा असे आमचे त्यावेळेला विदर्भातले चोवीस पंचवीस लोक तिथं गोळा झालेत आणि आम्ही शिवदुर्ग यात्रा काढली त्यावेळेला. आज ह्या एम आय टीमध्ये मी पहिल्यांदा हा गौप्यस्फोट करतो आहे, कारण हे आध्यात्मिक अधिष्ठान असलेलं कार्य स्थान आहे. शिवाजी महाराज काय आहेत आपण कल्पना नाही करू शकत, काय आहेत जिजाऊ साहेब काय आहेत आपल्याला कल्पना नाही आहे. आम्ही ती शिवदुर्ग यात्रा काढली, रोज एक एक किल्ला घ्यायचा. पुण्याला गुणी दांडेकरांना भेटलो, ते म्हणाले की कुठून आलात? म्हटलं आम्ही कोंढाणा उतरून आलो संध्याकाळी पाच वाजता तुमच्या दर्शनाला आलो. ते म्हणाले की तुम्ही रोज एक एक किल्ला फिरता? म्हटलं हो, आता आम्ही वऱ्हाडी लोक आहोत, आम्हाला सवय आहे आणि आम्ही फिरतो. त्यांना आश्चर्य वाटलं, म्हणे रोज एक किल्ला? म्हटलं हो, आम्ही रोज एक किल्ला फिरतो. असं करत करत शिवपुण्यतिथीच्या आदल्या दिवशी चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्दशीच्या दिवशी आमची बस ही कोंझर चढायला लागली रायगडचा. महाडवरून आम्ही निघालो आणि हा रायगडचा घाट चढायला लागलो. बस कोंझरपर्यंत जात होती त्यावेळेला, पाताळपर्यंत जात नव्हती. आता कोंझरचा तो आपण वेळाबाकडा जो घाट आहे त्या घाटाने चढता चढता आज मी तो पहिल्यांदा एकसष्ट वर्षामध्ये केवळ विश्वनाथजी आहेत म्हणून सांगतो आहे, बाकी लोकांचा विश्वास बसणार नाही. पण तो कोंझर घाट चढावावर त्या बसचा ड्रायव्हर जो होता आमचा, तो आमचा मुस्लिम बंधू होता. त्याच्याजवळ मी समोर बसलो होतो आणि त्याला रस्ता दाखवत होतो की आता पहा असं वळण आहे, असं वळण आहे, असं वळण आहे. असं वळण करता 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 त्याच्यासमोरच मी बसलो होतो ड्रायव्हरच्या, आणि एक दृश्य मी त्या ठिकाणी पाहिलं. एक ढवळ्या नंदी गाडीच्या समोर बसलेला होता, पांढरा शुभ्र असा नंदी मी पाहिला. आणि मी त्या ड्रायव्हरला सांगायला लागलो की अरे आपला ॲक्सिडेंट होईल असं मनातनं बोलत होतो, पण माझ्या तोंडून शब्द फुटत नव्हते, ड्रायव्हरला ऐकू जात नव्हते, शब्द येतच नव्हते. मी त्या नंदीला प्रार्थना केली की निदान तू तरी बाजूला हो. तो नंदी उठला, शांतपणे आम्हाला उजवी घालून गेला कोंझरला. पहिली घटना आयुष्यातली माझ्या, नंदीने मला दर्शन दिलं. आता हा कुठला नंदी असेल, काय असेल अशा, कारण मी रायगडावर पहिल्यांदा जात होतो त्यावेळेला. तिथे रायगडावर गेलो आणि रायगडावर गेल्यानंतर ज्यावेळेला मी जगदीश्वराच्या प्रासादामध्ये गेलो त्यावेळेला हा नंदी मी पाहिला. तोच नंदी मा त्या नंदीने मला ढवळ्या रूपात दर्शन दिलं होतं. म्हणून मी मुद्दाम म्हणून त्या मुद्दाम नंदीचा फोटो त्यावेळेला काढायला लावला की हा ढवळ्या नंदी माझ्या आयुष्यामध्ये मला कलाटणी देणारा, पुढे काय घडेल मला माहीत नव्हतं. वेदना होत्या दोन घेऊन गेलो होतो मी रायगडावर, कशाकरता? महाराजांना तक्रार करण्याकरता की महाराज कोणी शिवचरित्र लिहायला तयार नाही पैशाकरता, जिजाऊ साहेबांना कोणी पाहायला तयार नाही तुमच्या मातोश्रीकडे, असं काहीतरी सांगायचं होतं मला. म्हणून मी रायगडावरती गेलो. नंदीने मला पहिलं दर्शन दिलं, जगदीश्वराच्या प्रासादामध्ये नंदीचं दर्शन मला झालं. आणि त्यानंतर मी माझ्या त्या सवंगड्यांना शिवदुर्ग दाखवायला लागलो, रायगड समजावून सांगायला लागलो. समजावून सांगता सांगता आम्ही या सिंहासनाजवळ गेलो.
सिंहासनाजवळ गेलो आणि आपण हा फोटो पाहतात, सिंहासन आणि नगारखाना याच्यामध्ये दोनशे फुटाचं अंतर आहे आणि आठ हजार लोक बसू शकतील एवढी त्या ठिकाणी जागा होती त्यावेळेला. आणि त्या नगारखान्यामधून आम्ही आतमध्ये शिरलो, महाराजांच्या सिंहासनाचं दर्शन घेतलं. जे त्यावेळेला तो, तो फोटो आहे हा, त्याला पुतळा नव्हता, फक्त ही हीच वास्तू होती. दर्शन घेतलं आणि सगळ्यांबरोबर आम्ही आता म्हटलं की चला आता आपण आता महाराजांच्या समाधीकडे जाऊ. आणि म्हणून तिथून निघालो आम्ही. चोवीस पंचवीस लोक ते पुढे होते, मी मागे होतो. नगारखान्याच्या दारापर्यंत आम्ही सगळे सोबत सोबत चाललो होतो महाराजांच्या गोष्टी सांगत. इतक्यात पुन्हा आपला विश्वास बसणार नाही, पण फक्त मी याच ठिकाणी सांगतो, बाकी महाराष्ट्रात मी कुठे सांगितलं नाही. पहिली गोष्ट, ढवळ्या नंदिनीने मला दर्शन दिलं. आणि या ठिकाणी ज्यावेळेला आम्ही नगारखान्याच्या बाहेर जाणार, ही सगळी मंडळी मोठ्या उत्साहाने पुढे निघून गेली, मी सगळ्यांच्या मागे होतो. इतक्यात जणू काही कोणी माझ्या बकोटीला धरावं असा माझा खांदा धरला आणि मला ओढत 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 त्या सिंहासनाजवळ नेलं. मला कळेना कोण ओढते आहे, एक अदृश्य शक्ती मला ओढत होती. सिंहासनाजवळ मी गेलो, नमस्कार केला, म्हटलं महाराज काही चुकलं काय माझं? तेव्हा मला आवाज आला, माती लाव कपाळाला. कपाळाला माती लावली, तुला हे शिवचरित्र लिहायचं आहे. की जर मला महाराजांची कोणा कुठल्या महाराजांची आज्ञा झाली माहीत नाही, पण झाली आहे शिवाजी महाराजांची आज्ञा, तर मी असं चरित्र लिहीन की जे जग मान्य करेल.